नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dadanchi शाळेत तुमचं स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत टक्केवारी कशी काढायची. हा दुसरा पार्ट आहे. मागे शिकलो होतो आपण दहा टक्के कसे काढायचे, आज आपण शिकणार आहोत पाच टक्के आणि वीस टक्के कसे काढायचे. चला तर मग सुरू करूया. बघा मित्रांनो, ही रक्कम आहे दहा हजार. दहा हजार ते दहा टक्के किती येतात? एक शून्य कमी करायचो आपण, हजार रुपये आले. आता दहा टक्क्यापेक्षा पाच टक्के अर्धे असतात, त्यामुळे ही जी दहा टक्क्याची रक्कम आली हजार, याचे अर्धे किती झाले? पाचशे. बरोबर आहे. म्हणजे दहा हजारचे पाच टक्के किती बरं आले? पाचशे रुपये. I hope तुम्हाला कळलं असेल. चला आता बघूया दहा हजारचे वीस टक्के कसे काढायचे. साधी गोष्ट आहे. दहा हजार दहा टक्के किती येत आहेत? हजार रुपये. मागे शिकलो आपण. आता दहा टक्क्यापेक्षा वीस टक्के दुप्पट झाले, ट्वाईस झाले, म्हणजे मग हजार रुपयाचे दहा टक्के असतील तर वीस टक्के किती यायला हवेत? बरोबर आहे, दोन हजार रुपये. I hope तुम्हाला गोष्ट कळली असेल. आता आपण इतर अमाऊंटसुद्धा असा प्रयत्न करूया. तर आता मित्रांनो, आता आपण इतर अमाऊंटचे पाच टक्के आणि वीस टक्के काढूया. चला, ही अमाऊंट आहे पाच हजार, बरोबर आहे. आपल्या याचे काढायचे किती टक्के? पाच टक्के, बरोबर आहे. पहिल्यांदा आपण दहा टक्के काढूया. ठीक आहे, आपण शिकलो मागची टेक्निक आपल्याला वापरायची आहे. जी रक्कम दिली असेल त्या रकमेला एक शून्य कमी करायचं, म्हणजे अमाऊंट येईल दहा टक्क्याची. ठीक आहे, एक शून्य कमी केला, रक्कम किती आली मित्रांनो? पाचशे, बरोबर आहे. म्हणजे पाच हजारचे दहा टक्के किती आले बरं? फाय हंड्रेड, पाचशे आले. आता जर मला पाच टक्के रक्कम घ्यायची असेल तर काय करणार मी? बरोबर, दहा टक्क्याचे अर्धे पाच टक्के म्हणजे आहेत, म्हणजे पाचशेचे अर्धे किती घेणार मी? टू फिफ्टी म्हणजे अडीचशे, बरोबर आहे. दहा टक्के म्हणजे पाचशे येतात आणि दहा टक्केचे अर्धे पाच टक्के म्हणजे पाचशेचे अर्धे टू फिफ्टी, अडीचशे. I hope तुम्हाला कळलं असेल. आता आपण जर वीस टक्के काढायचे असेल काय करणार आपण? बरोबर आहे, दहा टक्केचे वीस टक्के हे दुप्पट झाले, बरोबर आहे. त्यामुळे जे दहा टक्के रक्कम आली होती तिचे वीस टक्के किती असायला पाहिजे बरं? याच्या दुप्पट, म्हणजे दहा टक्क्याचे दुप्पट वीस टक्के आणि पाचशे दुप्पट किती आले? हजार. ठीक आहे, म्हणजे आपण काढले हजार रुपये. कळलं मित्रांनो? चला तर मित्रांनो, आपण तर पुढची रक्कम घेऊया. आता अमाऊंट आहे सिक्स ट्वेंटी, सहाशे वीस रुपये, बरोबर आहे. सहाशे वीसच्या दहा टक्के किती यायला हवेत? आपल्या नियमानुसार एक शून्य कमी करायचे, आले सिक्स्टी टू, बासष्ट, बरोबर आहे. आणि सहाशे वीसच्या पाच टक्के किती येणार? तर दहाच्या अर्धे पाच टक्के, बरोबर आहे. म्हणजेच मग सिक्स्टी टूच्या अर्धे हाफ किती व्हायला पाहिजेत? बरोबर आहे, थर्टी वन व्हायला हवेत, अगदी बरोबर. त्यामुळे आता आपण सहाशे वीस टक्के जर काढायचं असेल कारण आपण दहा टक्के म्हणजे सिक्स्टी टू आले, बासष्ट आले, बरोबर. मग वीस टक्के म्हणजे काय? दहाच्या दुप्पट आहे ना वीस टक्के, म्हणजेच मग सिक्स्टी टूच्या दुप्पट, बासष्ट दुप्पट काय यायला हवं? तर सिक्स्टी टू इंटू जर टू केलं तर आपलं आन्सर येतं वन ट्वेंटी फोर. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, अशा व्हिडिओ करता आपल्या चॅनल लाईक सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला पुढचे व्हिडिओसुद्धा जे नोटिफिकेशन मिळत जातील.